दुःखहर्ता गणरायाचे आगमन आणि घरी पाहुणी म्हणून येणारी गौरी या दोघांच्या आगमनाने घरी आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण नेहमी असते. गेल्या सत्तर वर्षापासूनची दिवा गावातील समाजसेवक बंडू केणी यांचा संपूर्ण परिवार हा गौरी गणपतीची पूजा अर्चा धार्मिक विधिवत करत असतात. त्यांच्या कार्याला त्यांची पत्नी राजश्री केणी यांचा मोलाचा सहभाग लागतो. दहा दिवस चालणाऱ्या या उत्साहात कुटुंबातील प्रत्येक सदस्य, मित्र परिवार, त्यांच्या बहिणी, मावशी या सर्व एकत्र येऊन श्री गणेशाची आरती आणि ही कौटुंबिक आणि धार्मिक वातावरणात आयोजित करतात. यावेळी महिला या आपली आगरी कोळी संस्कृतीचे दर्शन घडवत आनंदाने नाचण्याचा, गाण्याचा आनंद घेतात. समाजसेवक बंडू केणी आणि समाजसेविका राजश्री केणी हे समाजातील प्रत्येक घटकाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपाची मदत करत असून ते प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होतात. त्यांच्या या गौरी गणपतीच्या कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित राहतात. याविषयी समाजसेविका राजश्री केणी यांनी आपल्या मनोगतात अधिक माहिती देताना सांगितले.
नमस्कार, मी राजश्री बंडू केणी, प्रभाग क्रमांक बावीस, दिवागाव. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या कुटुंबाने गौरी गणपतीची परंपरा राखली असून यंदाच्या वर्षी प्रत्येक सदस्याने प्रत्येक सदस्याने भरपूर मेहनत घेतली आणि आमच्या घरातल्या सर्व लहान मुलांनी मनोरंजन देखील केले. आज प्रभागातील सर्व घरगुती गणेशाचे आम्ही दर्शन घेत मी सर्वांना सुखी ठेवण्याचे गणरायाकडे प्रार्थना करते. तसेच माझ्या व माझ्या परिवाराकडून गौरी गणपतीच्या वार्ड क्रमांक बावीस मधील सर्व नागरिकांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणिवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
उपेक्षु नको गुणवंता अनंता. जय जय रघुवीर समर्थ कैलासी राणा. माता मुगडे जलाले आरोग्य सिंधू भवदुःखहारी तुझे शंभो मजकोल ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी रूप तुझे. मी ठेवितो मन सगळ्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू घाल. पार्वती नंदन मोरया रे बाप्पा मोरया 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा गणराया रे मोरया रे बाप्पा गणराया रे बाप्पा.
पार्वती नंदन मोरया रे बाप्पा मोरया. उपेक्षु नको गुणवंता अनंता. जय जय रघुवीर समर्थ कैलासी राणा माता मुगडे जलाले आरोग्य सिंधू भवदुःखहारी तुझे शंभो मजकोन ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू घाल. भूषण गायकर सर जोरात टाळ्या वाजवतात की आपल्याला इथं दरवर्षी आपल्याला गौराई मातेच्या आरती कार्यक्रमाला उपस्थित राहून खरोखर संगीतबद्ध करतात. असेच एक संगीत विशारद महाराष्ट्र भूषण पुरस्कार.